आमदार ठिकठिकाणी जाऊन सांगतात, इथं पण झाली होती ना सभा, ठिकठिकाणी जाऊन सांगतात अडीच वर्ष कोरोना आला, पुढचे अडीच वर्ष आमचं सरकार गेलं, सांगतात का नाही? म्हणजे याचा अर्थ पाच वर्ष यांनी काही काम केलं नाही, पहिल्या अडीच वर्षात जमलं नाही आणि दुसऱ्या अडीच वर्षात करता आलं नाही. म्हणजे एका अर्थी आपण किती निष्क्रिय आहोत हे आपल्याच तोंडाने त्यांनी सगळ्या मतदारसंघाला सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात दुर्दैव ही गो-, दुर्दैवाची गोष्ट एक म्हणजे त्यांच्या व्यासपीठावरती सुद्धा अशा लोकांना ते घेऊन फिरतात ज्यांना किमान किमान बोलण्याची काहीतरी संस्कृती असावी. संस्कृती असेल तर माणसाची भाषा तशी असते की त्याला सन्मान देता येतो. पण जर तुमची भाषाच अशी आहे तर समोरच्याकडनं काय अपेक्षा करणार? मी तर नेहमी म्हणते, आमचे कार्यकर्ते कधीही कुणाला अरे तुरे बोलत नाहीत, कधीच नाही. कुठल्या व्यासपीठावरनं तुम्ही बघणार नाही, आम्ही दोघंही कधी कुणाला बोलत नाही. पण जर माझ्या नवऱ्याचा अपमान, एकेरी उल्लेख जर व्यासपीठावरती उभारून कोण करत असेल तर मी त्याला सुट्टी देत नसते. प्रत्येकाने आपली पात्रता तपासायची आणि मग बोलायचं. कसं आहे, काही लोक हवेत असतात, कायम हवेत, ते चहापेक्षा किटली गरम म्हणतात त्या पद्धतीनं. काढली आहे त्यांची हवा एकदा मी, त्यातनं त्यांची पण गेली होती आणि हे त्यांना पण चांगलं माहिती आहे. ते काय एवढे मोठे नाहीत की मी त्यांना या व्यासपीठावरनं उत्तर देणार. पण निश्चित एक गोष्ट सांगते, ज्या पद्धतीनं अमल साहेबांचा एकेरी उल्लेख केलेला आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी आरोप केलेले आहेत अमल साहेबांच्या कामावरती, त्यांच्या चारित्र्यावरती डाग उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना मला याच श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या पुण्यभूमीमध्ये सांगायचं आहे, मी पण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या घराण्यातून येते. मी कधी कुणाचा अपमान करायला जात नाही, मी कधी कुणाच्या वाट्याला जात नाही, पण माझ्या वाट्याला आलं तर मी त्याला सोडत पण नाही. याच पुण्यभूमीमध्ये त्याच व्यक्तीच्या राजकीय आयुष्याला पूर्णविराम नाही दिला तर शौमिका महाडिक नाव सांगणार.